किरकोळ कारणावरून झालेल्या वादात मित्रानेच मित्राचा धारदार शस्त्राने भोसकून केला खून. कराडच्या रिलॅक्स बारसमोर घडली घटना. पोलिसांनी संशयिताला घेतले ताब्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मलकापूर येथे किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून सुदर्शन हनुमंत चोरगे याचा व त्याच्या मित्राचा वाद झाला. तो वाद टोकाला गेला आणि त्यातून त्याच्या मित्राने सुदर्शनला धारदार शस्त्राने भोकसले. त्यात तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ उपचारासाठी कराडच्या कृष्णा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र रविवारी सकाळी त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच DYSP Rajshri Patil, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर आपल्या टीमसह घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत संशयिताचा शोध सुरू केला. रात्रभर संशयिताच्या मागावर असल्याने सकाळी त्याला ताब्यात घेण्यात यश आले. याबाबत अधिक तपास कराड शहर पोलीस करीत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.